जास्त हाईट नाही पाहिजे मित्रांनो, जास्त हाईट जर वाढली तर उत्पन्न हे कमी होत असतं. मित्रांनो, तुमच्या भागाकडे कॉटनला काय म्हणतात, सरकी म्हणतात की कपाशी म्हणतात, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे कॉटनला सरकी म्हणतात, तर काही भागात कपाशीसुद्धा म्हणतात आणि काही भागात पराठीसुद्धा म्हणतात. संजीवकसुद्धा वापरले चांगले आहेत आणि आमच्या इकडे बरेच जण ढेसा खुडणीचा कार्यक्रम करतात. तुमच्या इकडे ढेसा खुडतात की नाही मित्रांनो, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हिला आता झिरो बावन्न चौतीस हे खत आपण ड्रिचिंगद्वारे सुद्धा सोडलेलं आहेत. तर फुलं बघा, पातं चांगल्या प्रकारे दिसायला लागलं आहेत. मागच्या आठवड्यामध्ये हे असं आहे ना, हे पातं हे एवढं चमकत नव्हतं, आता हे बऱ्या प्रकारे फुलं चांगले छान प्रकारे लागलेले आहेत आणि त्याची हाईटसुद्धा बऱ्यापैकी वाढलेली आहेत. बऱ्यापैकी म्हणजे शेंडेच खुडायचं काम पडायला लागलं आता संजीवक वापरले नसल्यामुळे. आता सरकीची हाईट फार झाली, आता संजीवक वापरूनसुद्धा काही फायदा नाही. संजीवक बी सुद्धा थोडं लवकर पाहिजेत मित्रांनो, संजीवकला सुद्धा जास्त उशीर चालत नाहीत. पण पात्याचं प्रमाण वाढलं मित्रांनो, काला कीट टाकलं, ड्रिचिंग सोडली झिरो बावन्न चौतीस, त्याच्यामुळे तिची फलधारणा क्षमता ही वाढलेली आहेत. असं नाही की हीच ड्रिचिंग सोडायला पाहिजे, तुम्ही कोणतीही ड्रिचिंग सोडली तर ती पाते वाढसाठी आणि जे लागलेले पाता असतं त्याला परिपक्व करण्यासाठी म्हणजे मालधारणा करण्यासाठी हे फायदा देत असतं. तर तुम्ही ठिबक केलेलं असेल तर नक्कीच कोणती ना कोणती ड्रिचिंग सोडा, जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि तुमच्या सरकीची हाईट मर्यादित ठेवा, कारण की आपल्याला हाईट ही उत्पन्न देत नसती तर आपल्याला त्या कपाशीच्या झाडाला लागलेल्या कैऱ्या उत्पन्न देत असतात. काही जण म्हणतात ना, आमची सरकी ही डोक्याच्या वरून फिरली आहेत. तर डोक्याच्या वरून फिरली म्हणजे काय, सरकीची उंची जास्तीत जास्त छातीपर्यंत पाहिजेत, जास्त नको. आणि मित्रांनो बघा, आता हे झाड आहे, हे एवढं वाढलेलं आहे बघा, हे झाड असं जवळपास सात फूट. आता हे असं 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 असंच वर जर होत गेलं तर याच्या या अशा उंचीमुळे काहीच उत्पन्न भेटत नाही. आणि या झाडाला समजा आता हा ढेसा आपण इथून खुडला तर काय होतं, ह्या जे फांद्या आहे ना याच्यामध्ये अन्नद्रव्य चांगल्या प्रमाणात जातं या खालच्या फांद्यामध्ये आणि त्या मोठाल्या होतात आणि त्यांचे जे हे.
बघा, आता या झाडाची हाईट वाढलेली आहे आणि याची वाढूच राहिली, त्याचा शेंडा जरा काढला नाही तर काय होतं, शेंडा वाढत राहतो आणि ह्या ज्या फांद्या असत्या ना या साईडच्या, यांना अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे भेटत नाही. त्याच्यामुळे आपण शेंडा खुरडा किंवा संजीवक जर वापरलेला असेल तर मग एकदम चांगल्या प्रकारे शेंडा खुडाचं काम नाही, काहीच नाही. पण याची हाईट जरा मर्यादित केली तर काय होतं, ह्या ज्या खालच्या ज्या फांद्या असतात ना यांना अन्नद्रव्य जातं पूर्ण, वरून शेंडा खुरड्यामुळे बंद होऊन जातं आणि मग खालचे त्याचे हे जे बोंडं वगैरे असतात ना, फा पाते आणि कायऱ्या, त्या परिपक्व होत जातात, कारण की अन्नद्रव्य पूर्ण त्याच्यातच भेटत असतं. त्याच्यामुळे हाईट जास्त नको, हाईट छातीपर्यंत असायला हवी. जास्त हाईट असली तर उत्पन्न हे कमी होतं. जेवढं मोठं झाड असलं त्याला तेवढे थोडे बोंडाचं प्रमाण आहे ना ते भरीव राहत नाही, थोडे बारीक बारीक असतात आणि त्याच्यामध्ये बारीक बोंड असल्यामुळे उत्पन्न चांगलं भेटत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो एकतर संजीवक वापरा, नाही तर मग शेंडे खोडून घ्या. पण ज्या शेतकरी बांधवाकडे जमीन भरपूर प्रमाणात असते तर त्यांना शेंडे खोडणीचा कार्यक्रम परवडत नाहीत, त्यांनी संजीवकच वापरून घ्यावे. असं नाही की संजीवक ह्याच कंपनीचा आणायला पाहिजे, त्याच कंपनीचा आणायला पाहिजे. संजीवक कोणत्याही कंपनीचा असलं तरी चालेल, फक्त ते प्रमाणामध्ये मारा, कारण की प्रमाणाबाहेर जर मारलं तर त्याचेसुद्धा वेगळेच परिणाम जाणून येतात. तुम्ही चॅनलला पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन भेटत राहील. तर बघा, हाईट हिची आता जवळपास सहा फुटापर्यंत झालेली आहेत, म्हणजे जास्त झालेली आहेत. हिच्यावरती लिवोशन मारलं नव्हतं, चमत्कार कोणत्याही प्रकारचं संजीवक मारलेलं नव्हतं, त्याच्यामुळे हिची हाईट ह्या कपाशीची ही फार वाढलेली आहेत आणि आता तिचे शेंडे खोडून घेतलेले आहेत, काही झाडांचे राहिलेले आहेत, तर त्याला लवकरात लवकर शेंडे खोडून घ्यावे लागेल, कारण की शेंडे खोडल्यावरती कायऱ्या कायऱ्यांच्या प्रमाणात म्हणजे चांगले त्या परिपक्व चा परिपक्व चांगल्या प्रमाणात होतात, त्याची वाढ मोठ्या प्रमाणात होते शेंडा खोडल्यावरती. आणि शेंडा खोडला नाही तर ते झाड वाढत राहतं वाढत राहतं, त्यांना पातं बी कमी लागतं, कायऱ्या बी व्यवस्थित पकडत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो शेंडा खोडायलाच पाहिजेत किंवा संजीवक वापरायलाच पाहिजेत. हाईट जास्त होऊ द्यायला नाही पाहिजेत. जेवढी कपाशीची म्हणा, पराठीची म्हणा, सरकीची म्हणा, जो काय शब्द तुमच्या भागामध्ये वापरत असेल तर तिची हाईट मर्यादित जेवढी असली तेवढं उत्पन्न चांगलं भेटतं. कारण चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.